मुंबईमध्ये Divija Foundation आयोजित ग्लोबल पीस ऑनर्स कार्यक्रम पार पडतोय. 26/11चा दहशतवादी हल्ला आणि या पहलगाम हल्ल्यातील मृतांच्या कुटुंबाला सन्मानित करण्यात येत आहे. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते शहीदांच्या कुटुंबियांचा सन्मान करण्यात येतोय. या कार्यक्रमाला बॉलिवूड कलाकारांसह इतर सेलिब्रिटी सुद्धा उपस्थित आहेत.
चक्र तेरा क्या रहा, हमसे नहीं रुकना कभी, मुश्किल मचाने।
यही रास्ता है तेरा, तूने
26/11 ज्या घटनेला 17 वर्ष उलटून गेले, पण आमच्या मनावर त्या घटनेचा परिणाम मात्र आजही आहे. आणि त्याच आमच्या शहीदांना आदरांजली देण्याकरता आणि ज्यांनी नागरिकांनी आपला जीव गमावला त्यांची आठवण काढण्याकरता हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला. पहलगाममध्ये देखील ज्या आमच्या निष्पाप नागरिकांना मारण्यात आलं आणि त्यातून ज्या प्रकारे पुन्हा एकदा आमच्याकडे आतंकवाद वाढवण्याचा प्रयत्न झाला, या सगळ्या गोष्टी आपल्या लक्षात राहिल्या पाहिजेत. मुंबईकर असो किंवा प्रत्येक भारतीय नागरिक असो, हा नेहमी सजग असला पाहिजे, अलर्ट असला पाहिजे.
मुंबईमध्ये ग्लोबल पीस ऑनर्स कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि यामध्ये मुख्यमंत्री बोलत होते. दिविजा फाउंडेशनकडनं या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. अनेक सेलिब्रिटी आणि मान्यवरांचीही या कार्यक्रमाला उपस्थिती.